नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, आपण गेल्या तीन दशकापासून महामंडळाचे संचालक म्हणजे त्रिवेणी संगम आहे आपला. महामंडळाचे आपण संचालक आहात, महामंडळाचे बीजोत्पादक आहात आणि भागधारक पण आहात. तर महामंडळाच्या या तीन दशकाच्या वाटचालीमध्ये आपण नेहमीच बीजोत्पादन कार्यक्रम घेतो. आता आपण नवीन हळदीचा सुद्धा कार्यक्रम घेतला. तर सुरुवातीला आपण हळदीबद्दल थोडंसं महाबीज म्हणजे आपण माहिती द्यावी. महाबीजचा ट्रायकोडर्मा वगैरे हळदीसाठी चांगले रिझल्ट आहे आणि नंतर बीजोत्पादनबद्दल थोडंसं आपल्या या महाबीजच्या सांगा.
नमस्कार. महाबीज मूलतः बीजोत्पादनासाठी तयार झालेली शेतकऱ्यांची शेतकऱ्यांसाठीची संस्था. क्वालिटीचं बियाणं उत्पादित करायचं आणि ते द्यायचं आहे. या सगळ्या कालावधीमध्ये जसे जसे बियाण्याच्या क्रॉप पॅटर्न बदलत गेले तर महाबीजनी सुद्धा ते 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 पिकं सगळे ॲडॉप्ट केले. या सगळ्या कालावधीमध्ये गुणवत्ता सांभाळायची हा महाबीजचा प्रथम क्रमा प्रथम प्राधान्य होतं आणि ते सांभाळण्यात आलं. शेतकऱ्यांचा जो विश्वास महाबीजवर आहे, म्हणजे जर त्या दुकानावरती महाबीजची पिशवी असेल तोपर्यंत ते शेतकरी महाबीजचंच बियाणं घेते. हा विश्वास महाबीजच्या प्रशासनाने, आमच्या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांचा संपादित केला. आता सोयाबीन, हरभरा ह्या पिकांनी आपल्या शेतकऱ्यांना खूप दिवस चांगला दिलासा दिला, परंतु आता ह्या ज्या सारख्या पडत असलेल्या भावामुळे हे पिकं आता परवडत नाही आहेत. तर आपल्याला थोडेसे वेगवेगळे पिकं घ्यावे लागणार आहेत, क्रॉप पॅटर्न बदलावं लागणार आहे. हरभऱ्यामध्ये अतिशय चांगल्या व्हरायटीज आपण देत असतो. महाबीजचं स्वतःचं संशोधन केंद्र आहे पैलपाड्याला आणि आता आपण पाहिलं इथे की जे काही चांगल्या व्हरायटी इतर व्हरायटीच्या तुलनेमध्ये तयार होणे करण्याचा प्रयत्न आमच्या कर्मचाऱ्यांचा आहे. हरभऱ्यामध्ये दोन हजार दोन महाबीज, दोन हजार तीन ह्या एक, एक चांगल्या कॉम्पिटेटिव्ह व्हरायटी महाबीजनी दाखल केल्या. पुढच्या वर्षीपासनं आपण त्या अजून त्यांना नोटिफिकेशन मिळालं नाही, परंतु शेतकऱ्यांची डिमांड जी पाहता एक ट्रुथफुलमध्ये पुढच्या वर्षीपासून काही प्रायोगिक चांगल्या शेतकऱ्यांकडे आपण ते देऊ आणि शेतकऱ्यांमध्ये जर त्याची लोकप्रियता आली तर त्याला आपण चांगल्या प्रकारे वितरित करू. नवीन क्रॉप आता हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये हळद एक चांगलं पीक डेव्हलप होतं आहे. आम्ही सुद्धा या शेतकऱ्यांना पण त्या हळदच्या पीक व्हायला लागलं, परंतु त्याचा सोर्स कुठे चांगला मिळत नाही आहे. तो मिळावा, आपल्याला एक नवीन पॅटर्न क्रॉपचा शेतकऱ्यांना घेता यावा म्हणून महाबीज आता यंदा चालू वर्षापासनं प्रयत्न करते. विद्यापीठाकडनं किंवा हरिद्रा संशोधन केंद्र जे आता नवीनच झालंय त्यातनं आपण काही व्हरायटीज पाहू आणि ते शेतकऱ्यांना वितरित करू. भाजीपाला बियाण्यामध्ये महाबीज अजून खूप मागं आहे. याच्यामध्ये यंदा असा निर्णय घेण्यात आला की बाजारामध्ये ज्या व्हरायटी चालतात, विद्यापीठांनी संशोधित केलेल्या व्हरायटी, त्याचबरोबर काही खाजगी भाजीपाल्याच्या ज्या चांगल्या व्हरायटी आहे त्यासुद्धा आपण म्हणजे त्यांच्याशी करार करून आपण वितरित करणार आहोत. अशा प्रकारे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्ती क्वालिटीचे उत्पादन देणारे दर्जेदार बियाणे उपलब्ध करून देण्याचा महाबीजचा प्रयत्न असतो. उत्पादित केलेल्या बियाण्याला चांगला भाव देण्याचा प्रयत्न असतो. सगळं बियाणं जे असते हे आपल्या महाराष्ट्रातील भागधारक, बीजोत्पादक शेतकरी उत्पादित करतात आणि वापरसुद्धा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा होतो. आपलं जूट आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण उत्पादन करतो, विक्री मात्र बंगालमध्ये त्याची होते, म्हणजे बाहेरपर्यंत आपण सगळं जात असतो. आता एक नवीन चिया सीडचं एक पॅटर्न तयार होतोय, याची सुद्धा उपलब्धता करून देण्याचा आपला यावर्षीचा मानस राहील.
दुसरं भाऊ, आपण बीटी कापसामध्ये सुद्धा संशोधन केलेलं आहे. तर बीटी कापसामध्ये आपला महाबीजचा असा कोणता वाहन आहे का ते येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना चांगल्यापैकी उपलब्ध होईल?
बीटी कापसाची परिस्थिती अशी झालेली होती की जे सार्वजनिक वितरण करणाऱ्या जेवढ्या जेवढ्या सीड कंपन्या होत्या कोणाकडेच बीटी नव्हता. महाबीजनी महिकोकडनं बीटीचं जीन विकत घेतला आणि तो जीन आपण सर्वप्रथम विद्यापीठाच्या दोन व्हरायटीमध्ये टाकला होता, नांदेड चौवेचाळीस आणि pk व्ही टू. परंतु काय झालं की आता कालांतराने शेतकऱ्यांच्या डिमांड वाढल्या, त्यांना मोठ्या बोलची व्हरायटी पाहिजे. मग आता आपल्या संशोधन केंद्रावर दोन तीन व्हरायटी महाबीजच्या ज्या डेव्हलप होत आहेत त्याच्यामध्ये आपण बीटी चालतो आणि या वर्षीपासून प्रायोगिक तत्वावर महाबीजची स्वतःची बीटी शेतकऱ्यांना उपलब्ध होऊन जाईल.
धन्यवाद भाऊ.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.